इथं पंढरी आहे, द्यायला लागेल काठीजवळ. हे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि मी तुमचा Kalpak Goyaji पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल थंबनेल बघून की आज काय आहे ते. तर आज आहेत बैलगाड्या शर्यती डिसेंबरमधल्या या सीझनमधल्या, मतलब ह्या इथून आता सीझन स्टार्ट होणार आहे नवीन वर्षाचा. आणि आज तारीख आहे बारा बारा दोन हजार तेवीस. या वर्षी नवीनच वर्षाच्या नवीनच शर्यती होणार आहेत. आणि मी आलोय ना तर काहीच मी एकदम पूर्णपणे पाठी बघू शकता ना, त्या तिथून गाड्या सुटणार आहेत आणि मी डायरेक्ट आलो ते काठीजवळ गाड्या बघायला, कारण प्रत्येक एक जवळ ना असतात ते आम्हाला दिसत नाही. प्रत्येक मी त्यांच्यासाठी मी एक करतोय की कारण ते मला बहुतेक जण कमेंट करून सांगत होते की आम्हाला काठीवरची व्हिडिओ पाहिजे. तर मी प्रत्येकाच्या गाड्या दिसत असतील ना तर ते बघायला जाम मजा येईल तुम्हाला, कोणाकोणाच्या गाड्या कशा फिरतात ते वगैरे दिसेलच. आणि I hope की आपल्याला नंतर जाऊन तिकडे अनाउन्स अनाऊन्समेंट समजेलच कोणाचा नंबर आलाय कोणाचा नाही. तर मला वाटते आता हौशीगडचा हौशीगड सुटणार आहे थोड्याच वेळाने. तर आपण इथे हौशीगडाच्या इथे जवळच आलो आहे, कारण इथनाच सगळ्या गाड्या दिसणार आहेत, कुठली गाडी कुठली नाही. कारण कारण त्या गर्दीमध्ये आहेत ना व्हिडिओ शूट करायला जाम कठीण असतो, कारण ह्या इथून गाड्या वगैरे येत असतात आणि आमचं लक्ष फक्त आमच्या फोनकडे असतो आणि गाड्यांकडे लक्ष असतो, कारण व्हिडिओ चांगली झाली पाहिजे. तर I hope की तुम्ही असेच माझ्यासोबत बनत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. चला आता भेटू आपण हौशी गटापासून सुरुवातीला. तर घोडागाडी बघू शकता आपल्यासमोर हायलेले आहेत. पहिला टॉपला सफेद घोडा दिसतोय, इथं पंढरी आहे, लास आहे घोडा हा. आणि आपला सुबोधचा घोडा पण पाठीच थांबला आहे, हो जाम पुढे गेलेला आहे. आणि हा सर्वात लास्ट घोडा आहे, हा वाटतं मुरुडचा घोडा आहे, तुम्ही बघू शकता मुरुडचा घोडा खूप पाठी आहे. तर गाड्या पूर्णपणे आहे ना आता घोड्यांच्या रेसिंग आहेत ना, ते फायनलचा पूर्ण त्या साईडचा फ्लॅग आहे, तिकडे तिकडे फ्लॅग आहे. I hope की तुम्हाला ते दिसत असेल बघायला. तर आपण येता वेळेस त्यांचा व्हिडिओ घेऊ आता थोड्याच वेळात, बघू कोण कशा फिरतायत त्या. तर मित्रांनो मगाशी हौशीगड नाही, तर नंतरचा हौशीगड आहे, माझ्या पाठी बघू शकता फ्लॅग लावला आहे, तर तो नंतर हौशीगड आहे. आणि आता आपला पहिलाच गट झाला आहे तो घोड्यांचा शर्यतीचा झाला आहे आणि घोड्यांचा फ्लॅग पूर्णपणे घोडे फिरलेले आहेत तिकडे बघू शकता माझ्या पाठी. आता तुम्हाला तर लांब आहेत तर दिसत नसेल, पण मी इथनं दाखवायचा प्रयत्न करीन कोण पाहिला आणि कोण नाही, समजेलच आपल्याला नंतर, काय सांगता येत नाही कारण अंतर पण खूप लांब आहे आणि बघायला पण मजा येते. तर तुम्ही आता ती आपण घोड्यांकडे बघूया, मी जास्त काही बोलत नाही, आता आपण घोड्यांकडे लक्ष देऊया. आता पहिल्याच अंतरात बघू शकता हा घोडा कोणाचा आलाय, येलो टी शर्टवाला आहे, सांगता येत नाही, बघूया कोण आहे. आणि दोन नंबरला आपला शिवम लाड आहे, हा बघा पहिला घोडा एक नंबरला आलेला आहे आणि शिवम लाडचा घोडा एक नंबर, आणि आपला हाकलणार आहे तो जय आहे. आणि तुम्ही बघू शकता आणि ह्यांच्या दोघांच्या चाललेले आहे झुमी, बघू शकता.
माझ्या खालून पण गाडी येते आपल्या सुजित शेठची, म्हणे आहे रायडर इथे. आणि आपल्या पाठी बरेच गाड्या राहिलेल्या आहेत. तर आपल्याला नंतर सांगेल मयूर की कोणी पण काही मयूरच्याकडे ब्लॉग बघितला नसेल ना तर प्लीज मयूरकडे बघा, कारण मयूर रेशीवरनं ब्लॉग करत आहे आणि I hope मयूरचा ब्लॉग कंटिन्यू चालूच असेल. तर आपल्या पाठी मुरुडची गाडी बघू शकता, पाठीमागेच आहे आणि चालले आता. तर आता हौशीगड सुटणार आहे, ते नक्कीच मी तुम्हाला दाखवतो. तर आपण पहिला लक्ष देऊया तिकडे की कारण इथून लांबून काय समजत नाही, कॉल करायला लागते गाड्या सुटल्यात का नाही. तर I hope की असे तुम्ही माझ्यासोबत बनत राहा. आता तुम्ही बघू शकता हौशी घाटाच्या गाड्या आलेल्या आहेत. आणि हे बघा आता आपला मेन काम आहे ना तो म्हणजे इथना टर्न कसा बसेल ना तो बघायचा आहे. गाड्या बघा किती स्लो झालेल्या आहेत, पूर्ण स्लो झालेल्या आहेत गाड्या बघा हौशी घाटाच्या, कारण तिकडनं येताना फुल दमत येत आहेत. आता आपल्याला मेन बघायचं आहे टर्न कसे बसत आहेत बाईक गाड्यांचे. टर्न बघा एकदम स्लो गाईज, एकदम स्लो स्लो मध्ये टर्न मारलेला आहे बैलगाड्यांचा. हे बघा हे बघा हे बघा हौशी घाटातला आला लाल कोंड, लाल कोंड बघा पहिलाच पहिला पहिल्या नंबरला खाली काढला खाला गेल्या लक्ष. आणि ही राख्याची गाडी आहे आणि ही पण गाडी फिरलेली आहे. तर बघितलं तर हौशी घाटाच्या गाड्या कशा प्रकारे गेलेल्या आहेत पुढे. दुसऱ्या गाड्याच्या वाटत तो आम्हाला वाटलं फ्लॅग खाली लावलेला, तर काय आम्हाला समजतच नव्हता. तर इकडे बघू गाडी बघू शकता, त्या तिकडे मनीषी आहे आणि आहे तर पंकज राख्या कदम, पंकज दादा. तर बघू शकता गाड्या आपल्याकडे कुठल्या आहेत. आणि इथे आपल्या काबूक रंगांची गाडी आहे, हे आहे आपल्या काबूक रंगांची गाडी आहे. आणि ह्या पाठी आपली हादाडवाल्याची गाडी आहे. आता मेन सीन आहे की तिकडनं असं समोर ना बघायचं आहे टर्न कधी फिरते ते बघायला खूप मजा येईल. तर आपण आता आपल्या बालुदाच्या सोबत आहोत. बालुदा आपला आता बालुदादा आहे आणि आता आम्ही चाललो आहे तिकडे पुढे. दुसऱ्या गाड्यातल्या गाड्या आलेल्या आहेत फिरून झेंड्यातून. आता बघू शकता आपल्याला कोण आहे पहिला आणि कोण नाही सांगता येत नाही, कारण गाई जाताना समोर गाड्या बरोबर जातात, गाड्या खालून घेतलेल्या आहेत तुम्ही बघू शकता, खालून गाड्या आहेत. तिथं राख्या दादा आहे आणि इकडे बघू शकता उम्या अन्याची पण गाडी आहे. गाड्या बघू शकता कसल्याच गेल्या. आता तीन नंबर गटातल्या गाड्या आलेल्या आहेत बघू शकता. तीन नंबरमध्ये फक्त किती गाड्या आहेत आता.
बघा तीन नंबर गटातल्या गाड्या बघा. आणि आपण आता आलोय जवळ, तर काठीजवळ आलेलो आहे. आणि आता काठीजवळ गाड्या बघू द्या कशा फिरतायत त्या, बघायला मजा येईल. काठीजवळ ना गाडी फिरलेल्या आहेत. काठीजवळ गाड्या बघा कशा फिरल्या. काठीजवळ गाड्या फिरल्यात. ह्या तिन्ही गाड्या खालून गेल्यात आणि त्याकडून बरोबर मस्त फिरलेल्या आहेत त्या गाड्या समोरून. तर I hope की तीन नंबरच्या गाड्या पण आपल्याला नंतर तिकडे गेल्यावर नंतर समजेलच आपल्याला बक्षीस समारंभामध्ये कोण कुठे. तर मित्रांनो आता चौथ्या गटातल्या गाड्या आलेल्या आहेत आपल्यासमोर बघू शकता चौथ्या गटातल्या गाड्या. आणि आता आपल्याला ह्या इथं लक्ष द्यायला लागेल काठीजवळ. हे बघा चौथ्या गटातल्या गाड्या बघा कशा गेल्यात फिरून. हा आपला अनिश दिग्या मथुर. ह्या चौथ्या गटातल्या गाड्या आहेत, समजत नाही आता बघू नंतर आपल्याला कोण आलाय तो. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपल्या समोर पाचव्या गटातल्या गाड्या आलेल्या आहेत. पाचव्या गटातल्या गाड्या आलेल्या आहेत. पाचव्या गटातल्या गाड्या बघा टर्न काय फिरल्या. पाचव्या गटातल्या गाड्या बघा, पाचव्या गटातल्या गाड्या गेल्यात. आणि ह्या इथनं बघू शकता तुम्ही दोन गाड्या येत आहेत. तर मित्रांनो आता सेमीफायनलच्या गाड्या येत आहेत, म्हणजे गट क्रमांक सहावा. आणि बघायला पूर्णपणे मजा आहे. कारण आपण आलेलो आता काठीजवळ आणि काठीजवळ पब्लिक बघू शकता, इथे पब्लिक थांबलेली आहे काठीजवळ. आणि गाड्या आहेत ना ते थोड्याशाच अंतरात आहेत, आपल्याला ते बघायला भेटणार आहेत. तर आपण आता ती एन्जॉय करूया आणि तुम्हाला पण मी दाखवतो. आणि I hope की ते बघायला मजा येत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघू शकता सेमीफायनलच्या गाड्या आलेल्या आहेत जवळच. तर बघूया काठी कशी फिरतंय. आणि नक्की सांगा तुमच्या गावातल्या गाड्या असेल तर नक्की कमेंट करून सांगा की मला पण नाही माहिती.
ज्ञानाची गाडी आहे पाठी. तर मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे आता फायनलचा गट आलेला आहे आणि फायनलच्या गाड्या आपण आपण आलो आहोत काठीजवळ आणि काठीजवळनं तुम्हाला बघायला भेटेल की कशा गाड्या फिरतात आणि कशा नाही. आणि अमोल को आपल्या अमोल दादाची गाडी आलेली आहे, आपला आशुदादा आणि अमोल दादा, पहिलीच गाडी एक नंबरला वाटते गाडी. आणि बघूया आता फिरतायत कशा गाड्या, बघायला मजा आहे, फिरतायत गाड्या बघायला. आणि अमोल दादाची गाडी एक नंबर फिरलेली आहे. आणि आपला हा केदार आहे, आता केदारची पण गाडी मस्त फिरलेली आहे. केदार मार! तर फायनलला आपण जाऊ आता डायरेक्ट तिकडे बघायला. चला तर जाऊया डायरेक्ट तिकडे, कोण येते नंबरला कोण नाही सांगता येत नाही. मित्रांनो आपल्या समोर आहे अभिदादा. तर अभिदादा, आपली गाडी कुठल्या क्रमांक क्रमांकामध्ये आली?
फायनल ग्रुपला पहिल्या नंबरला.
तर फायनल ग्रुपला बैलांची नावं काय दादा?
बारका सोन्या आणि शंकर्या.
शंकर्या. तर ही आपली दादा अमोल दादा आणि आशुदाची गाडी आहे. हा तुला दादा, तर तू काय बोलू शकशील आज?
आज मेहनत तर खूप केली, पण जो फळ मिळाला तो मिळाला, पण जो जी गाडी धावायला पाहिजे होती ती गाडी आज तेवढा समाधानी नाही मी.
मेहनत हा हा तुला हा
जी गाडी फायनलला धावायला पाहिजे आज एखादं असू शकतं नरम पट्टा आहे, मूरबंदर आहे, त्याच्यामुळे फरक पडला बैलांच्यात. पण बैल पण जिद्दने हरले, पहिला टर्न पण केला आणि टर्नपासून कायम ती गाडी पुढे राहिली.
तर माझ्याकडून अमोल दादा खूप खूप शुभेच्छा आणि तुला पण.
Thank you. Okay
आणि मी काठीवरची व्हिडिओ नक्की शूट केलाय ते बघ तू नक्की.
okay okay.
चला तर आता आपण आता जाऊया तिथे, अमोल दादा आहे एकदा. तर आपण आता पुढची गाडी बघूया आणि जाऊया तिकडे. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे आता कमाने बंधूच्या गाडीजवळ आणि बैलांची दादा आपलं नाव सांगेल. पूर्ण दादा तुझं नाव काय?
ऋतिक हितेश कमाने माझं नाव. बैलाचं नाव हा छब्या आहे. हा कर्नाटकवरून आत्ताच आणलेला आहे. हा पहिला इयर आहे त्याचा आणि हा बंड आहे. हा गेल्या वर्षीपासून फायनलमध्येच आहे.
तर दादा तुझी गाडी कितव्या क्रमांकाला लागली आणि कुठल्या गटात होती?
फायनल गटामध्ये होते आणि सेकंड प्राईज भेटलेलं आहे.
सेकंड प्राइज भेटला तुला, माझ्याकडून खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन.
हां, thank you.
आणि काय बोलशील आज गाडी कोण हाकलत होता आज?
करा. आज आमचे काका सतीश काका जे आहेत, आमचे जुने खिलाडी, तेच होते रायडर.
कसा आणि मजा कशी, फिलिंग कशी वाटली तुला?
एकदम भारी, एकदम भारी फेले हो.
मजा आली ना? हा, तर आपल्यासोबत आपला मित्र आहे भाव, ह्याचा तुषार भाव बारका.
कुशल,
तर आपण आता तुम्हाला चला एकदा बाय करा आपल्या.
thank you. लाईक करा, सबस्क्राईब करा दादाच्या चॅनलला नक्कीच.
चला धन्यवाद. मानकरी आहेत ना त्यांच्याकडे आलेलो आहे. दादा तुझं नाव काय?
माझं नाव सुशांत थळे.
सुशांत दळे. तर तुला वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि congratulation तीन नंबर बसल्याबद्दल.
Thank you बाबा, thank you.
तू काय बोलशील आज गाडी कशी काय?
आज काय, आज गाडी धावली चांगली, असं नाही, पहिली शर्यत होती ना, बरीच शर्यत, त्याच्यामुळे आहे.
पहिली शर्यत. चला चालेल चालेल मग अजून धन्यवाद माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. तर बैलांची नावं काय दादा?
हा राजा, तो सर्जा.
तो राजा तो छब्या, पहिलीच जोड आहे.
हां, पहिलाच आहे.
तर खूप खूप धन्यवाद गुड्डूबाई. आणि गुड्डूबाई दोन गाड्यां एकच गाडी होती ना आपली?
हो.
काय अनुभव सांगशील दादा?
काय ना, आज जरा प्रॉब्लेम झाला, गाडी सुटतानाच बैलाची येसन अडकली शिवलं, त्यामुळे गाडी चालली नाही.
तर तर दादा तसं होतच राहतं आणि काय होऊ शकत तसं काय होईल तसं सांगता येत नाही, पण नंतरच्या टाईमला बेस्ट ऑफ लक, कारण आपली गाडी नंतरच्या टायमाला आहे ना, गाडी आहे ना आमची ही.
Thank you.
दादा बैलाची नावं सांगशील?
नागे आणि पहिला.
नागे आणि पहिला. तर तुम्ही बघू शकता गाईज की आपल्या पाठी ही गाडी आहे ना, म्हणजे एकदम गाजलेली गाडी आहे. आणि मी दादाकडे पण राहिलेलो आहे आणि दादाचा जेवढा बोलील ना तेवढा कमी आहे की, कारण आज गाडी नाही लागली आज आमच्या मैदानामध्ये, तरी नंतरच्या टायमाला आम्ही पक्का बेस देऊ. काय बोलतो दादा? शंभर टक्के. तर गुड्डूबाई चला धन्यवाद. ही आपल्या गटातली क्वार्टर फायनलच्या गटातली तीन नंबरची गाडी आहे. आणि हा दादा तुझं नाव काय?
सर्वेश विनोद दिवेकर.
बैलांचे नाव काय?
हा सोन्या आणि हा बाबू.
बाबू.
हां,
तर आजचा तुझा गाडीवर कोण बसलेला?
मीच होतो स्वतः.
तूच होतास.
हां,
तर मी बघितलं तुला काठीवर कशा प्रकारे तू टर्न मारलास.
बरोबर.
I hope की माझा आवाज येत असेल माईकपर्यंत.
हां,
तर तुला कसं वाटलं आज?
मस्त आनंद झाला खूप.
फक्त बंदर पण थोडा वर खाली होता म्हणून अनुभव पण.
हां, त्याच्यामुळे पण थोडा हे होता. आणि हा बैल पहिलीच शर्यत होती याची.
याची पहिलीच शर्यत होती.
हां, हा कर्नाटक.
आणि हा कुठून आणला बैल? कर्नाटकी. तर तुला खूप खूप धन्यवाद कारण मला एवढा सहकार्य केल्याबद्दल.
Thank you. हां,
आणि तुला best of luck next time तुझा चांगला आहे.
thank you.
चल येऊ, चला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता. दादा तुझं नाव काय?
रुडॉल्फ फेगस.
नुडाल फेगस. बैलांची नावं काय?
भगवान राजा.
भगवान राजा. आणि दादा तुझ्या कुठल्या तिसऱ्या गटात कितवा क्रमांक?
तिस तिसरा गटात तिसरा ले.
तिसरा. एकदम धन्यवाद खूप खूप.
हा,
आणि काय बोलशील आज तुला नंबर आनंद?
आज आनंद झाला का पंधरात आपल्याला लक लागत नाही, पण लागते आज पहिला.
असं ना, असं नको बोलू, कायम लक लागेल दादा. तू हारजीत होतच राहते, पण आहे ना आता तिसरी लागली ना तर पुढल्याला अजून मेहनत कर की एक नंबर पर्यंत आपली जाईल तिसऱ्या गटात.
चाल, हा.
चालेल, चला तर खूप खूप धन्यवाद दादा सहकार्य केल्याबद्दल. आपली ही गाडी आहे ती कोरलाईची आहे, आपल्या विनायक सोडेकरच्या गावातली गाडी आहे. आणि तुम्हाला खूप खूप बेस्ट ऑफ लक माझ्याकडून नेक्स्ट टाइम. चला thank you. Sumit आलेला आहे आणि आपण त्याला जास्त करून मांदूवरनी नावाने ओळखतो. तर काय काय बोलतो सुमित आज सुशांताच्या गाडीचे?
नाही, खूपच पहिला पहिलाच मैदान होता, चांगली गाडी धावली, त्यामुळे आता हा चांगलं.
हां, आणि मनीष पण मस्त गाडी म्हणजे बरोबर ठेवलेली त्यांनी आणि वेगळीच माझ्या बैलांची नावं काय सुमित?
हा, याचा सोन्या आणि त्याचा वाशा.
वशा. तर आपल्या सुशांताची बैल आहेत, क्रिकेटर सुशांत दादा.
हा.
अं, चला, आणि मला तुम्ही एवढा सहकार्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि असेच आपल्याला सहकार्य करत राहा. आता आपल्या शुभमकडे आलेलो आहे. शुभम लाडचा घोडा आहे आणि अं, शुभमला तो र- आपल्या ग- घोड्यांच्या घोडागाडीच्या ह्याच्यामध्ये गटामध्ये कित कुठल्या क्रमांकाला आलाय?
दुसरा.
दुसरा. तर अं, तू काय बोलशील आज बारका गुरु आपला?
त्याचं नाव आहे ॲक्च्युली, म्हणजे त्याचं नाव आहे रायझर नाव आहे. आम्ही गोराईवरून घेतलेला. फर्स्ट टाइम हाकारला, पण त्यांनी मन जिंकला सगळ्यांचा.
हा, मन जिंकला. मला पण आवडला, कारण मी अं, तुझ्या सोबतच असायचो आणि बघायचो. तुम्ही काय बोलशील आज घोड्याबद्दल?
आम्हाला एक नंबर वाटला.
आम्हाला
आता सोळा तारखेला घोडा आला पाहिजे.
नंबर आनंद वाटला. आम्ही खास अलिबागसाठी एका आपल्या मित्रासाठी आलो, भेटासाठी, बस एवढंच.
आणि सोळा तारखेला आमची इथं शर्यत आहे, आमच्या इथं घोडा आला पाहिजे आणि आम्हाला खूप आम- हे
म्हणजे आलं तेवढं आम्हाला चांगलं आहे.
अभिमान आहे.
अभिमान आहे.
अभिमान आहे.
आणि आपली ही सगळी अलिबागची पब्लिक आहे आणि अ, इथे आपला जय आहे. जय अ, सुद्धा घोडागाडी हकला हकलत होता. तर अ, तर जय, आज काय बोलशील तू? आज कसा होता तुला एक्सपिरियन्स?
मला मला असं पहिल्यांदा एवढी मजा आली घोडा हाकलायला की एकदम मस्त वाटलं. पहिल्यांदा घोडा असा ग्रुपला पलतोय म्हणून वाटला पण नाही. पहिल्यांदा घोडा हाकलला आम्ही इकडे, एकदम मस्त वाटलं मला घोडा हाकलायला.
हां,
फर्स्ट टाइम पब्लिकमध्ये.
आणि अ, तुला मजा वाटली आज?
मजा आली, एकदम मजा आली. हा पहिल्यांदा असा घोडा हाकललाय मी.
कारण मी तुझी व्हिडिओ घेतलेली आहे तिथे कुठ्याजवळची, ती नक्की पाहा तू. आणि आता आपल्या मित्रांकडे जाऊया सगळ्या. तर हे सगळे अलिबागचे मित्र आलेले.
ऋतिक, घे आता.
हा, तर अ, चला आपण आता असेच भेटत राहू. सहकार्य केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला येऊ. चला. सनसेट पण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपले व्हिडिओ करा एंड करायचा व्हिडिओचा टाईम झालेला आहे आणि I hope की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की नक्की कमेंट करून सांगा मला कशी वाटली, कारण मी पण काठीवर होतो त्या साईडला, नंतर येऊन इथे विचारला. आणि कोणाचे नाव वगैरे नाही घेतले असेल तर तुम्ही प्लीज गाईज मला समजून घ्या, कारण मी तिथनं ह्या तरच मला गाडी नाही भेटलेली, तर मी आलो कसं तरी. आपण आता भेटू नंतरच्या बैलगाडीच्या व्हिडिओमध्ये. चला आता फिलहाल बाय.